आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी नरहरी झिरवाळ यांच्या संदर्भात. पालकमंत्र्यांना मिळालेल्या जिल्ह्यावरूनही आता रुसवे फुगवे दिसायला लागलेत. झिरवाळांना हवंय श्रीमंत जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, गरीब जिल्ह्याचं पालकमंत्री केलंय अशी खंत पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी व्यक्त केली आहे. तर नरहरी झिरवाळ यांच्याशी चर्चा करून गैरसमज दूर करू असं वक्तव्य उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलेलं आहे. तर वरिष्ठ आहात, सांभाळून बोला असा सल्ला महाजनांनी दिलाय.
हा अल्प किंवा जिथं MIDCच नाही असा राज्यातला एखादा जिल्हा सांगा तर त्याचं नाव होतं हिंगोली. आता थोड्याफार प्रमाणात MIDC यायला लागल्यात. आणि एवढं ऐकल्यानंतर मी सांगितलं की बाबा हे अल्प आहे, गरीब आहे, पाण्यापासनं वंचित आहेत, MIDC पासनं वंचित आहेत, अशा ठिकाणी माझ्यासारख्या गरिबाची नियुक्ती केली म्हणजे नेमकं काय ते मी शासनाला विचारणार अशा पद्धतीने मी सांगितलं.
मी त्यांना विचारीन, दर मंगळवारी आमची मिटिंग असते, अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं असेल तर ते योग्य नाही. मी त्यांच्याशी चर्चा करून काय समज गैरसमज झालेला असेल तर तो दूर करेन.
मला वाटतं असं कोणता जिल्हा गरीब आहे, कोणता जिल्हा श्रीमंत आहे, मी गरीब आहे असं म्हणण्याचं अजिबात कारण नाही. ते सिनियर आहेत, खरं म्हणजे मोठ्या पदावर राहिलेले आहेत, त्यांनी असं बोलू नये. कुठलाही जिल्हा गरीब श्रीमंत या ठिकाणी नाही आहे. उगाच काहीतरी बोलून असंतोष निर्माण करायचा, गरीब श्रीमंत असं काहीतरी बोलायचं, संबंधित बोलायचं, मला वाटतं झिरवाळ साहेब हुशार आहेत, त्यांनी असं बोलू नये.